अ, जय हरी माऊली. अ, जसं की आपला कालचा जो मुक्काम होता अ, त्या मुक्काम रावगाव या ठिकाणी होता आणि रावगावाचा जो मुक्काम आहे तर तो मुक्काम करून अ, आपण आता साक्षात विठुरायाच्या दर्शनासाठी अ, विठुरायाच्या पंढरीत अ, आलेलो आहोत. आणि ही विठुरायाची जी पंढरी आहे या अतिशय सुंदर अशा स्वर्गामध्ये आपण त्या ठिकाणी आलो होतो आणि आपण आता इथं चंद्रभागेमध्ये अ, स्नान करणार आहोत. आणि हे स्नान झाल्यानंतर अ, आपण अ, विठुरायाचं दर्शन घेऊन अ, पुन्हा एकदा आपल्या श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी अ, पालखीकडे अ, आपली रा पूर्ण राहिलेली जी अ, वारी आहे तर ती पूर्ण करण्यासाठी आपण अ, जाणार आहोत. अ, वातावरण अतिशय सुंदर आहे. शिवाय अ, चंद्रभागा या ठिकाणी अतिशय अ, स्वच्छपणे त्या ठिकाणी वाहत आहे आणि सगळे आपले जे वारकरी का जे दर्शनासाठी श्री विठुरायाच्या आलेले आहेत त्या सगळ्या वारकऱ्यांना वारकरी चंद्रभागेमध्ये स्नान करतायत. आणि हे स्नान झालं अ, की परत एकदा बारीमध्ये उभं राहून श्री विठुरायाचं दर्शन त्या ठिकाणी अ, घेणार आहेत. जय हरी.
हा लठ्ठ्या नका घेऊ त्याच्या.
आज आपण चंद्रभागे नदीमध्ये विठुरायाच्या साक्षीत, विठुरायाच्या कुशीत अ, स्नान करत आहोत. आणि खरंच हा जो आनंद आहे, हा जो उत्साह आहे, अतिशय जगावेगळा उत्साह त्या ठिकाणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं म्हणतात की चंद्रभागेमध्ये आपण केलेली सगळे पापे धुवून जातात.
आणि अ, साक्षात विठुरायाच्या नगरीमध्ये आपण आंघोळ करत आहोत, त्यामुळे खरंच अतिशय आनंद होतो. याच्यासाठी केला होता हा अट्टहास. अ, साक्षात विठुरायाच्या चरणी आपण आंघोळ करत आहोत आणि आंघोळ आता करून आपण विठुरायाच्या दर्शनाला त्या ठिकाणी जाणार आहोत. इथे सगळे वारकरी सगळे वारकरी सगळे वारकरी या ठिकाणी अ, आंघोळीला आलेले आहेत.
घ्या माऊली घ्या,
राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम माझ्या का राम कृष्ण हरी,
घ्या माऊली. अरे हो, मन सोक्त आनंद घ्या पाण्याचा आज. थांब, आत्मी याच्या अंगठ्यात घ्या, थांब. ये काढून रे, बरं बरं. हा, हा, अरे घ्या आमचा घ्या इकडं.
मामा आहे ते आमचे. राम राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. आपण नुकतंच आपल्या या चंद्रभागेमध्ये स्नान करून अ, आपण त्या ठिकाणी पुंडलिकाचं दर्शन घेऊन अ, श्री विठुरायाच्या दर्शनाची जी बारी आहे, तर त्या बारीमध्ये आपण दर्शनासाठी लागणार आहोत. अतिशय खरंच हा आनंदाचा क्षण आमच्यासाठी अ, आहे का इतकीच आम्ही चंद्रभागेमध्ये अ, एवढ्या दिवसांपासून जे प्रयत्न करत होतो आंघोळीसाठी, जे प्रयत्न करत होतो विठुरायासाठी, तर या सगळ्यांना भेटण्यासाठी आम्ही आलो आणि साक्षात विठुरायाला भेटण्याचं आमचं जे स्वप्न आहे तर ते स्वप्न आता या ठिकाणी अ, पूर्ण होत आहे. आणि त्यामुळे आणि ही विठुरायाच्या दर्शनाची जी आस आहे ही ओढच आम्हाला आमच्या या विठुरायापाशी घेऊन आलेली आहे. अ, त्यासाठी अ, विठुरायाचे खरंच खूप धन्यवाद. आणि आमची वारी ही सफल अशा पद्धतीने वारी विठुरायाने आमच्याकडनं करून घेतली, त्यासाठी विठुरायाचे देखील अ, अतिशय मनापासून आभार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, भक्ताची काळजी अ, जी विठुराया ज्या पद्धतीने घेत असतो, नक्कीच आम्हाला देखील त्याचा प्रत्यय त्या ठिकाणी आला. कारण की विठुरायाने आम्हाला एवढ्या वारीमध्ये चालताना कसल्याही प्रकारचा त्रास होऊ दिला ना, उपासमार झाली ना कशा प्रकारची आमची त्या ठिकाणी हाल यातना त्या ठिकाणी झाल्या. खरंच अ, त्यासाठी जय हरी विठ्ठल. विटेवरी भक्त पुंडलिकासाठी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण.
वारकऱ्यांनी गर्दी अशी चंद्रभागेच्या तीरावरती केलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी, अ, अजून एकादशीला उशीर आहे, अ, तरी वारकरी विठुरायाच्या भेटीने विठुरायाच्या दर्शनासाठी आलेले आहे तिथं. अ, आणि अ, अतिशय आनंदाचं वातावरण अ, चंद्रभागेच्या तीरावर आपल्या या विठुरायाच्या पंढरीमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. जय हरी. माऊली, अ, या वारीमध्ये आम्हाला एक जवळचा चांगला मित्र आज भेटला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो मित्र आहे तो कर्नाटकमधून आलाय, बल्लारीवरनं. आणि तो फक्त इथं त्याची जी आजी आहे तर ती आजी दरवर्षी येत असते, तर त्या आजीच्या निमित्ताने तो आज आपल्या अ, पंढरपूरला अ, विठुरायाला भेटण्यासाठी आलाय. आणि आत्ताशी तो फक्त दहावीला गेलाय या वेळेला आणि तरी तो अ, विठुरायाला भेटण्यासाठी अ, त्या ठिकाणी अ, पंढरपुरात तो आलेला आहे. हां, तर आपण त्याच्याशी जरा थोड्याशा अ, गप्पा मारूयात. अ, हाँ, आपका नाम क्या है?
हाँ, शशांक चंदू.
शशांक चंदू, ओके. अ, यहाँ पे पंढरपुर में आके आपको कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है.
हाँ.
हाँ.
और अ, आप इससे पहले यहाँ पे आए हो?
नहीं.
अच्छा.
ये पहला बार है मेरा.
हाँ.
I came with my parents. मैं मेरे पेरेंट्स के साथ आया है।
Okay, अच्छा. और आपकी जो दादी है वो हर साल आती है यहाँ पे?
हाँ, वो ट्वेंटी फाइव साल से आ रहे हैं इधर।
हाँ. अच्छा, तो उसकी वजह से आप उनके साथ आप यहाँ पे आज आए हो.
ना, आ, आज मैं आ, उनके साथ आया इधर।
अच्छा, कैसा लग रहा है यहाँ पे आके पंढरपुर में?
बहुत अच्छा नेचर है, अच्छा टेम्पल है, देखने के लिए बहुत अच्छा लगता है।
हाँ. अच्छा. अच्छा अच्छा अच्छा. आप सुबह से लाइन में लगे हो, कैसा लग रहा है? <laughs> हाँ?
नहीं, लॉर्ड को देखना मतलब लगना है ना, इसलिए हम मतलब कुछ भी नहीं यार।
हाँ हाँ. अच्छा. ओके. और अ, इससे पहले आपने विठुराया को, जो पांडुरंगा जो गॉड है, इनको कभी आपने इंटरनेट पे देखा है?
हाँ हाँ, मैंने तो देखी दो तीन बार।
हाँ, दो तीन बार देखे हैं.
हाँ
अच्छा, आज आपको उसके लाइव दर्शन देखने को मिलेंगे.
हाँ, देखने को मिल रही है।
आज आप वो- हाँ.
मैं पहला बार है, मैं देखना क्या है।
अच्छा, ओके ओके. और अगले साल आएंगे क्या आप?
हाँ, पक्का आएंगे।
हाँ, अगले साल आएंगे आप?
हाँ, पक्का आएंगे आएंगे आएंगे।
अरे वाह, डेफिनेटली बहुत अच्छा प्लेस है यहाँ पे.
हाँ।
और अ, देखने को भी आपको अभी मिलेगा कि ये प्लेस कितना बढ़िया प्लेस है यहाँ पे.
हम्म, या
जो विठुराया का जो है, ये इंडिया का बहुत बड़ा फेस्टिवल है. आपको ये फेस्टिवल के बारे में पता है?
नहीं, मुझे बताना ही, बट I know थोड़ा थोड़ा पता है।
हाँ, थोड़ा थोड़ा पता है.
हाँ
अच्छा, ठीक है. ये जो आषाढ़ी एकादशी का जो फेस्टिवल है, ये भारत का सबसे बड़ा फेस्टिवल है. वो साथ में ही अभी हम आपको पता है वो जगन्नाथपुरी का भी वो चालू है ना उत्सव, वो भी ट्वेंटी सेवन डेट को चालू हो गया.
हाँ हाँ हाँ
तो वैसा ही एक बहुत बड़ा फेस्टिवल रहता है जो कि छः तारीख को है, आषाढ़ी एकादशी के दिन.
हाँ, कल से शुरू होने वाले है इधर।
यहाँ पे भी बहुत बड़ा वो हाँ, सेम सेम यहाँ पे भी वो उतना ही बड़ा महोत्सव रहता है जैसे कि जगन्नाथपुरी में रहता है.
हम्म हम्म।
ऐसा इतना बड़ा ये अच्छा प्लेस हमारे विठुराया का है. आ, आप क्या बोलना चाहे चाहेंगे हमारे विठुराया के बारे में?
ये बहुत अच्छी प्लेस है, आप इधर ज़रूर आना चाहिए इधर।
हाँ हाँ हाँ.
एक बार तो आना चाहिए इधर। मतलब नेचर सब अच्छा है।
अच्छा.
आ, आप विठुराय के दर, दर्शन भी ले सकते हैं।
हाँ हाँ हाँ
आपको कुछ पाप हो तो इधर ही।
हाँ हाँ हाँ, धो सकते हैं आप अपने.
हाँ
<laughs> सुबह आपने वो चंद्रभागा में स्नान किया?
हाँ, किया।
हाँ, ऐसा कहते हैं कि हमारे चंद्रभागा में जब स्नान करेंगे तो आपके सभी पाप धुल जाएंगे.
हाँ हम्म हम्म,
हाँ, ऐसा यहाँ पे है. वहीं पे पुंडलिका का दर्शन होता है और वहां से हम अभी विठुराया का दर्शन के लिए जा रहे हैं.
चलेंगे।
ओके, जय हरी बोलो, जय हरी.
हाँ, जय हरी।
हाँ.
नामदेव पायरीशी माथा टेकला. तुझी ठाई देवा जीव हा सुखावला.